आपण छत्रपती संभाजीनगरमधील क्रांती चौकात आहोत आणि अवघ्या काही वेळामध्ये मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख आणि परभणीचे सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मागण्यासाठी छत्रपती संभाजीनगरकर आता थोड्याच वेळात रस्त्यावर उतरणार आहेत. आपण पाहू शकता, एक अशा प्रकारच्या सर्व जातीचे, सर्व धर्माचे, सर्व पक्षाचे लोक या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि थोड्याच वेळामध्ये हा मोर्चा छत्रपती संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयावर धडकणार आहे आणि त्यामध्ये आपला आक्रोश व्यक्त केला जाणार आहे.